पैठण नगरपालिकेच्या वतीने पन्नास वर्षापूर्वी बांधण्यात आलेले समाज मंदिर काही दिवसापूर्वी भुईसपाट करण्यात आले. आता या ठिकाणी जवळपास पंधरा कोटी रुपये खर्च करून नाट्यगृहाची उभारणी करण्यात येणार आहे आणि नाट्यगृहासमोर उद्यान विकसित करण्यात येणार आहे. मात्र ज्या ठिकाणी नाट्यगृहाची उभारणी करण्यात येणार आहे ती जागा मुस्लिम पंच कमिटीची असल्याचा दावा काही नागरिकांनी केला आहे. याबाबत या नागरिकांनी वक्फ बोर्डाच्या कोर्टात दाद मागितली आहे. नगरपालिकेच्या वतीने ज्या ठिकाणी नाट्यगृहाचे बांधकाम होत आहे ती जागा मुस्लिम पंच कमिटीची असल्याचे दावा करणारे जाकीर अवघड हे आपल्या सोबत आहेत. जाकीर साहब, ये जो जगह है ये आपके, ये ऐसा आपने दावा कि- किया है.
हमने नगर पालिका को निवेदन दिया है, बोले मस्जिद की जगह है ये।
हाँ।
और हमने दो, इससे बाद दो तीन बार अर्ज भी करे वाला है, वो हमको कुछ नगर पालिका से हम मिला नहीं हमको न्याय इसका, इसलिए हम जो है तो वक्फ बोर्ड के कोर्ट में गए तो वहां से हमको न्याय मिलेगा, इसलिए हमने वहाँ केस करे.
वक्फ बोर्डाच्या कोर्टाने याबाबत पैठण नगरपालिकेला नोटीस काढली असून तीस मे रोजी सर्व कागदपत्रासह ह- उपस्थित राहण्याचे आदेश वक्फ बोर्डाच्या कोर्टाने पैठण नगरपालिकेला दिलेले आहे. या कारणामुळे या नाट्यगृहाचे काम रखडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कॅमेरामॅन विवेकसह चंदन लक्कडहार, प्रतिष्ठान वार्ता न्यूज, पैठण.